नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. गेल्या दोन तीन दिवसांपासून दादरचा जो कबुतरखाना आहे तो विषय चांगलाच तापलेला आहे. न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर, म्हणजेच मुंबई हायकोर्टाचा निर्णय आल्यानंतर सरकारने त्यावरती कारवाई करणं सुरू केलं. ते त्यांना बंधनकारक आहे, त्यानुसार त्यांनी कारवाई केली. परंतु कारवाई करत असताना काल मोठ्या संख्येने जैन समाजाचे जे लोक आहेत ते रस्त्यावर उतरले. अगदी कबूतरखान्याला महानगरपालिकेने जी ताडपत्री लावली होती, जे बांबू लावले होते जेणेकरून कबूतर आतमध्ये येऊ नये त्यासाठी ती ताडपत्री काढण्याचं काम, ते बांबू काढण्याचं काम जे आहे आक्रमकपणे जैन समाजातल्या लोकांनी केलं. आणि त्यातल्या त्यात पोलिसांसोबत हे सगळं करत असताना पोलिसांसोबत त्यांची झटापटी देखील झालेली आहे, हे देखील आपण बघितलेलं आहे. जैन समाज हा प्रामुख्याने शांतिप्रिय समाज मानला जातो, परंतु त्यांचं कालचं जे रूप होतं हे रौद्र रूप होतं. तीव्रपणे त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचा विरोध केलेला आहे. आता त्यांचं म्हणणं आलेलं आहे की ते हायकोर्टामध्ये जात आहेत, जर सरकारने हा निर्णय सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहे, जर सरकारने हा निर्णय पलटून दिला नाही तर. जैन समाज इतका आक्रमक का झालेला आहे, काय त्याच्या मागची कारणं काय आहेत? केवळ कबुतरांचाच विषय आहे की यामागे जसं विरोधक म्हणतायत की या सगळ्या कालच्या आंदोलनामध्ये आंदोलनाच्या मागे जैन समाजाला राजकारण्यांची फूस होती का? ती फूस कोणाची होती? मुंबईचे जे पालकमंत्री आहेत मंगलप्रभात लोढा, त्यांनी देखील ते जैन मंदिरचे ट्रस्ट आहेत त्या ट्रस्टींसोबत त्यांची बैठक झाली. त्याच्या अगोदर मुख्यमंत्र्यांची आणि ट्रस्टींची बैठक झाली होती, त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता आणि त्यानंतर हे आंदोलन स्थगित झालेलं असताना देखील काल जो राडा बघायला मिळाला आपल्याला कबूतरखान्याजवळ, तो नेमका काय आहे, कशा पद्धतीचा आहे, हा सर्व विषय केवळ कालच्या आंदोलनापुरता ना मर्यादित न ठेवता त्याच्या अगोदरची पार्श्वभूमी पण आपण समजून घेऊया. आणि ह्याचा जसं विरोधक टीका करतायत की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे सगळे मुद्दे उचलतायत, तर खरंच तसं आहे का, ह्यातलं तथ्य काय आहे, ह्यातलं सत्य काय आहे, हे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते Ramesh Jain हे जोडले गेलेले आहेत. ते दादर परिसरामध्येच राहतात. मुंबई आउटलुकमध्ये जैन सर आपलं प्रथमतः तर मी स्वागत करतो. आणि पहिला मुद्दा, पहिला प्रश्न माझा असा की विषय फक्त कबुतरांचा आहे की त्याच्या पलीकडे आणखीन काय?
नमस्कार, मी Ramesh Jain, भायखळा लालबाग. विषय कबुतरांचा आहे. ते काय वर्षापासून, माझा वय साठ वर्ष व्हायला आलाय. लहानपासून माझ्या वडिलांनी मला कबुतरला दाना, गायला रोटी, कुत्र्यांना रोटी हे सगळं टाकायला शिकवलं आहे आणि त्याच्यातून का बिमारी होत नाही.
बर
मी लहानपासून त्याला पकडतो, कवा कवा इंजरी असते तर सगळं मी घेऊन ते बाईकला कबूतरखाना सोडतो. पण हे काय विषय एक ट्रॅक दुसरा बदलला आहे की याच्यातून काय आजारी पडतं ते का पडत नाही. किती माणसं ते कबूतरमध्ये बसून ते दाणे चाणे टाकतात, ते सगळे करत असते.
बर
किती माणसे बघतो की कुठून तरी तो खाण्याला भेटत असेल ना. पण आता काय ते
हम्म
कोर्टामध्ये केस गेला, त्याच्यात जे जजमेंट आलाय की ह्याला बंद करा, ते आम्हाला लोकांना कळत नाही की काय निर्णय झाला.
बर
पशुच्या तुम्ही कसा बंद करू शकता? माणसाला खायला किती आयटम पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे, इटालियन, मंचुरियन, चायनीज, पंजाबी सगळे खातात. आणि कबूतर काय खातात, एक धान खातात, ते पण त्यांचा बंद करायचा. अरे एक दोन माणसं कसं पडले असेल आजारी, पण त्याच्यासाठी काय तुम्ही सगळ्याला थोडी सजा देणार, असं होत नाही. आम्ही त्यांना विचारलं, अगर तुम्हाला कबूतर भाषेपेक्षा तर तुम्ही दारू बंद करा, मावा बंद करा, सिगरेट बंद करा. त्याच्यापेक्षा किती बा-, आमची बायान विधवा झाली आहे, रोडवर खाडे आहे, ते किती कमरेचे प्रॉब्लेम होतात, माती पडलेली, बिल्डर लोकांचे ते ट्रके निघतात, ते किती माती उडवतात, ते बंद करा. म्युन्सिपाल्टी खाडे खोदतात, ते बंद करा ना. तुम्ही ते समस्या बघत नाही. इथं काय आहे, पक्षी आ-, आकाशमधून उडून जातात, कुठे ते राहतात ते कोणाला माहिती नाही. खाली खायला, खायचा टाइम खाली येतं, नंतर परत ते रात्री खात नाही, ते जीव खात नाही, ते शुद्ध शाकाहारी आहे. आणि मला इथला वा-, मला इथे मा-, माहिती आहे की जेव्हा देश नाईन्टीन फोर्टी सेवन मध्ये आझाद झाला तेव्हा नेहरूजींनी ते कबूतर शांती प्रतीक करून ते उडवला होता. आता पण कोई दे-, देशची सम-, समधी होते तेव्हा ते कबूतर उडवतात, कशाला यांच्यावर ते टार्गेट केलं हेच माहिती नाहीये. कोई बोलतो बिल्डर लॉबी आहे, काय पण असं, पण आमचा विरोध आहे की ते निर्दोष पशु आहे, ते शाकाहारी आहे आणि कधी बोलत नाही, त्याच्यासाठी त्यांच्यासाठी हे सगळे करायचे, हे आम्हाला सु-, हे वा-, डोळ्यामध्ये बसत नाही. कारण तरी काय कधी कोण मस्ती केली असेल आणि पुढे इलेक्शन पण येत नाही, इलेक्शनसाठी पण इश्यू झाला की जैनोचे वोट आहे पंधरा सतरा लाख वोट आहे, तर ते पण वोट ते इफेक्ट करणार.
बर
त्याच्यासाठी त्यांना रिक्वेस्ट केली की हे तुम्ही सोडा, याच्यावर लक्ष तुम्ही टायमिंग बांधा, त्याला काय असेल तर ते प्रिकॉशन घ्या ना, मशिनरी त्याची ते सफाई करा, ते करा. पण तुम्ही काय करत नाही आणि त्याला डायरेक्ट बंद करून टाकला तर लोकांचा आक्रोश होता. सहा तारीखची मीटिंग होती ना, ती आमची तिकडे धर्मसभा होती, आम्ही तिकडे एकत्र होणार होते. पण सहा तारीखचे साहेबांनी असा तिकडून मेसेज आला की ज्या जेव्हा गव्हर्नमेंट आपला सांगते चांगली व्यवस्थित वा-, गोष्ट करायला तयार आहे आणि ते पॉझिटिव्ह आहे, तर आपण ते सभाला स्थगित करा. पण ते माणसे जेव्हा रात्री बारा वाजता जेव्हा मेसेज गेला तर किती लोकांनी बघितलं आणि किती नाही बघितलं. ज्यांनी नाही बघितलं ते डोंबिवली, थारा, कल्याण सगळे ते जैन समाज, सनातन हिंदू धर्मी, बजरंग दल, मनसे, शिवसेना सगळे माणसे तिकडे होते. आणि सगळ्यांना त्याला ते त्रास होते की कबूतरखाना हे हेरिटेजमध्ये गेलेला कमसे कम दीडशे वर्ष जुना प्र-, कबूतरखाना आहे. आणि आ-, समोर त्यांनी ब-, तीन तीन चार चार पिढी तिकडे स-, वाढली, संपली तिकडे. ते पण ते बघते की कबूतरखाना आमचा एक लँडमार्क झालाय कबूतरखाना, आणि त्याला तुम्ही बंद करतात तर त्याचं लक्ष काय आहे? का तुम्हाला तिकडे पुतळे उभे करायचे नेता लोकांचं लावून की सेंटरमध्ये? तिथे लँडमार्क आहे, गुगलमध्ये सर्च करतात तर कबूतरखाना दाखवतो. कोणाला पण मुंबईमध्ये विचारा, टॅक्सीवाला कबूतरखाना जाते बरोबर तुम्हाला घेऊन जातो. त्याला बंद करायचं खाली एकच आहे की दोन माणसाला आजारी झाले आणि तुम्ही किती माणसे ते बिचारे ते कबूतरच्या बाहेर ते चना विकतात, ज-, जवारी वगैरे विकतात, त्यांना काय होत नाही. आणि खाली काय कोणाच्या घरी ठेवला आणि त्याला आजारी झाला, त्याच्यासाठी तुम्ही काय एक लहान पॉईंट आहे त्यांनी घेऊन किती मोठा करायचा का विस्तार जरूरत नाही की तुम्ही कोर्टामध्ये जावा, न्यायपालिका तिकडे जावा आणि त्या आम्हाला न्याय पाहायला मागायला पाहिजे, हे काय शोभत नाही. आणि जैन समाजला जास्त आक्रोश आहे की आम्ही आमचं लक्ष, आमच्यामध्ये एक कहावत आहे की जीवदया जैन समाजची माँ है, हम उसको माँ बोलते, जीवदया हमारी माता है और उसके ऊपर प्रहार होएगा तो हम उसके लिए अगेंस्ट में जाएगा. आम्ही त्याला सांगितलं तुम्ही कोंबडी बाजार बंद करा ना, मच्छी बाजार बंद, ते पण जीव आहे ना.
झालंय ना बँकॉक वगैरे हाँगकाँगमध्ये झाला होता ना चिकनचा ते बर्ड फ्लू वगैरे सगळं होतं, ते पण बंद करा ना. ते त्यांच्या हिशोबाने खात असतात, हे तर ते खात नाही, कोणाला त्रास देत नाही, खाली खाऊन वर आकाशमध्ये उडतात, तर त्याला कशाला बंद करायचं? हे काय पॉइंटच नाही. खाली काय कोणीतरी इश्यू केला आणि ते इश्यूला हायलाइट करायला हे लोक सगळं केलंय.
नाही पण नाही पण कोर्टामध्ये कोर्टामध्ये असा मुद्दा मांडण्यात आला की कबुतरांची जी विष्ठा असते, म्हणजे दोन मुद्दे आहेत. एक तर कबुतरांची संख्या जी आहे ती खूप वेगाने वाढत चाललेली आहे, म्हणजे जी वाढायला जशा पद्धतीने वाढायला पाहिजे तर ती काही पटने पटीने वाढलेली आहे, हा एक मुद्दा.
हम्म. हम्म. हा बरोबर. हम्म. हम्म.
दुसरा मुद्दा, कबुतरांच्या विष्ठेमुळे काही आजार होत आहेत असं मांडण्यात आलं आणि त्यानुसार मग कोर्टाने तो निर्णय दिलेला आहे.
हम्म. हा बरोबर.
तर तुम्हाला असं वाटतंय की हे सगळे दावे खोटे आहेत?
हे हा खोटे आहे. कबूतरचा विष्ठा आहे ना, त्याच्यामधून ते दवाई बनवतात किडनीची, त्याच्यात किडनीची दवा बनवतात, ते पण पद्धती आहे आमच्या गुरुकडून. त्याने ते कोलाबाची रॅलीमध्ये दाखवलाय की विष्ठा असेल त्याला घेऊन कवा काय लागली असेल ना तुम्हाला पायावर का तिकडे तो ठेवला, तिथे घाव भरणार आणि तिकडे पॉइझन खतम होणार.
बर
आणि दुसरा हे काय काय पण ते सांगू शकतात. हमेशा एक वस्तूचे दोन पैलू असतो, पॉझिटिव्ह आणि नेगेटिव्ह दोन्ही होऊ शकतो. आणि कबूतर वाढवतात ते आपल्या हातात नाही, ते त्यांची जाती प्रक्रिया आहे. जाती प्रक्रिया ते ते कसं आपण रोखू शकणार नाही.
बर
तुमची ताकद नसबंदी करा त्यांची, पण जे जन्मलं गेलं ते तर जीवणारच आहे.
हम्म.
तर तुम्ही त्याचे जीवाचे खानपान सगळं बंद करणार ते थोडी चालणार. असे तर माणसाची बी संख्या वाढवली तर माणसाला तुम्ही का मारायला चालू करणार? त्यांच्या अनाज पोटाच्या बंद करणार काय? पाणी द्यायला बंद करणार, आम्ही पण मारूया. ते पण जीव आहे, ते पण आपल्या गतीमधून आलाय. कबा आमचे पापसा उदय ना आम्ही पण कबूतर बनणार आहे, आम्ही कुत्रे बनणार, काय पण बनणार. जे चक्र हसतो चौरासी लाखच्या योनी आहे ते बनत असेल, पण ते तुम्ही कबूतरला टार्गेट केला की सॉफ्ट प्राणी आहे, ते आकाशमध्ये उडतात, त्याला काय दुसरा त्रास नाही आहे. हे काय समजत नाही आणि त्याला विष्ठा आहे, विष्ठा किती वर्षापासून आहे, कवा कोई पॉइंट आला नाही. आता एकाएक तुमच्या समोर पॉइंट आला की ते विष्ठामधून काय बिमारी असते, बिमारी प्रूफ करा ना आम्हाला, प्रूफ करा ना. प्रूफ त्यांच्याकडे आहेच नाही. खाली काय लिटिगेशन टाकून दिला की इससे ऐसा होता है, होता है नहीं तो दिखाओ होता है, तो तेव्हा आम्हाला समजत ना, पण होत नाही. खाली हवामध्ये तीर मारला की ऐसा होता है.
नाही, पण हे कोर्टाचा निर्णय आहे. सरकारने जी काल कारवाई केली किंवा महानगरपालिकेने जी काही ताडपत्री वगैरे बांधली तर ती कोर्टाचा निर्णय आहे, म्हणजे तुम्ही कोर्टाचा अवमान करत नाहीये का कोर्टाच्या निर्णयाचा?
हम्म. नाही, त्याच्यात काय असतो, त्याचा काय असतो, हे झालं आहे ना वर्षोपासून तिकडे त्यांची श्रद्धा होती. हिंदू सनातनी जैन लोक काय एक श्रद्धा आहे की ज्यांना कोणी देत नाही त्या आपण द्यायचा, गरीब असेल जीव असेल कोणा पण पोट भरला पाहिजे. ते किती वर्षापासून ते बघत होते आणि एकाएक तुम्ही कोर्ट जजमेंट आणला आणि तिकडे परत पॅक केला. पॅक करायची गरज नव्हती. तुम्ही अनाज टाकायला नाही सांगा ना, तिकडे अनाज नको टाक, तिची पाणीची लाईन लाईन कापून टाकली. कायद्यामध्ये संविधानमध्ये असा पण एक कायदा आहे की तुम्ही कोणाला भुका राहा, पोटामध्ये अनाज नाही टाकायचा कायदा आहे, तुम्ही भुके राहू शकत नाही त्यांना. तुमच्यामध्ये मग ते ऍक्ट येऊ शकतो. जीवाला कोणी भुके त्रास त्रास देऊ नाही शकत, पाणी बंद करू नाही शकत आणि त्याला अनाज बंद करायचं कोर्ट हे जे संविधानमध्ये लिहिलेलं आहे, पण तरी तुम्ही कोर्ट ते कायद्याच्या वरून जाऊन ते हे बंद केला आणि लोकांना ते एकदम चिडले होते.
एकदम व- व- काय हे क्या हो गया ऐसा एकाएक.
नाही, पण कबूतर कबुतरांच्या व्यतिरिक्त देखील पक्षी आहेत, मुंबईमध्ये आहेत, सर्वत्र आहेत, परंतु त्या पक्ष्यांना म्हणजे कावळ्यांना कोणी दाणे टाकत नाही किंवा चिमण्या आहेत त्यांना कोणी दाणे टाकत नाही.
हम्म.
कबुतरांचंच एवढं प्रेम काय आहे?
कारण शांतप्रिय प्र- पक्षी आहे ना, एक शांतीची प्रतीक आहे, प्रतीक आहे ते सगळे.
आणि ते पक्षी आहेत, ते ते पक्षी आहेत, नैसर्गिकरित्या त्यांना काही गोष्टी दिलेल्या आहेत, ते त्यांचं अन्न शोधू शकतात.
काही पण असेल ना. नाही शोधणार ना कुठे. काय होतं जेव्हा आम्ही गावात होते ना,
म्हणजे कावळे जगतात, कावळे जे जगतात तर ते काय तो- कोणा दिलेल्या दाण्यावरती किंवा कोणी टाकलेल्या अन्नावरती नाही जगत, ते त्यांचं ज- जेवण शोधतात.
ते का- कागले कागले काय आहे, कागले काय आहे, कागला उंदीर मरला, कागला उंदीर मरला त्याच्या मांस खाणार, खराब माल असेल तर पण ते खाणार, गाठिये खाणार.
तसं कबुतरही शोधतील. कबुतरांना तिथे हा.
ते चील असते, ते बाज आहे, ते मा- भेंडी बाजार तिकडे बघाल मार चील आहे तिकडे, ते मांस टाकतात रोडवर.
हं.
आम्ही रोज बघतो, माझी शॉप आहे कालवा, रोज जातो, रोज ते चील आहे ना.
कबुतर पण किडे वगैरे खातातच की, कोण नाही म्हणतं?
पण कबूतर नाही खात.
कबुतर पण किडे नाही खात.
नाही, कबूतर नाही खात. ते एक सफेद कबूतर असतो ना, त्याच्यात कावा एक गुगलमध्ये टाकला आहे, पण कन्फर्म नाही आहे, हंड्रेड पर्सेंट नाही आहे.
हा. हा. हं, हं.
खाली खाली कवा कनी बघितला आणि कवा काय असतो की कोणी तुला त्रास देतो ना, ते त्रास करून त्याला ते मारायला प्रयत्न करतो, ते काय सांगते त्यांनी खाल्ला. प्रूफ नाही आहे त्यांच्याकडे, प्रूफ हंड्रेड पर्सेंट नाही आहे.
नाही पण तुम्ही नाही नाही पण तुम्ही म्हणजे तुम्ही पर्सनली तुम्हाला म्हणत नाहीये, परंतु संपूर्ण जैन समाज ज्या पद्धतीने धान्य टाकत आहे, जर त्यांनी धान्य टाकणं बंद केलं तर कबूतर जगण्यासाठी त्यांचा पर्याय शोधतीलच की, त्यासाठी एवढी काळजी करण्याची काय गरज आहे?
कुठे शोधणार, कुठे?
निसर्ग निसर्गाने त्यांना जे दिलेलं आहे, पंख आहेत, चित्रा वाघ म्हणाल्यात की निसर्गाने त्यांना, देवाने त्यांना पंख दिलेले आहेत, तर ते उडतील आणि त्यांचं अन्न शोधतील.
आपल्या आप- हं. आपण गावीमध्ये राहत होते ना, आपले वडील वडील पोटासाठी इकडे आले, बरोबर. ते पण जंगलमध्ये राहत होते, तर पोट ते पोट काय भेटला नाही, ते ते इकडे आलं, आपल्या पाठीमागे ते पण येते.
हम्म, हम्म,
आपण कसा फिरायला जातो, आपल्याला शांती पाहिजे, चांगला खायला पाहिजे, तसं त्यांना पण इकडे यायला पडलं.
हम्म, हम्म.
ते जंगलमध्ये काय भेटणार? गव्हर्नमेंटनी, सरकारने जमीन खतम केली, जल खतम केला, जानवर खतम केला आणि झाड खतम केला. जे जे ते सगळे संपून टाकला. कुठे पण तरी गोचरची जागा होती ते पण ते लोकांनी विकून टाकली आहे. गाय कुठे चरायला जाते त्याला मारून काढतात ते लोक. म्हणजे जागा जमीनवर आहेच नाही. सगळे बिल्डर लॉबी ये वो सगळे तेव्हा जमीन दाबून बसले. कुठे जाणार ते लोक? आणि हे बिचारे निर्दोष पशु आहे. तुम्ही तुम्हाला बघून ते उठतात. आता त्यांची अशी परिस्थिती आहे की पहिला आम्ही जात होतो तो दाना टाकायला जातो तो उडून जात होता. आता असं खाली हात गेला तर माझ्या अंगावर येतं की काय त्यांना भेटणार का, मी खायला देणार नाही, अशी ते बिचारे तरसते. परवा दिवशी आमची रविवारी गेट ऑफ इंडियामध्ये ते रॅली होती, तिकडे आम्ही कबूतर बघायला, त्यांची परिस्थिती तुम्ही बघायला तर तुम्ही सांगेल की नाही, हे सरकार आणि न्यायपालिकांनी खोटा काम केलाय. तुम्ही काय त्याच्या पहिला बंदोबस्त करा ना, तुम्ही बंद करा. ज्या तुम्हाला वाटतो ना की त्याच्यात बिमारी, तुम्ही त्याला बंदोबस्त करा ना.
हा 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 मुद्दा हा मुद्दा तुमच्याकडनं येणं अपेक्षित आहे की जर कोर्टाने असं म्हटलंय की तिथे रेसिडेन्शियल एरिया आहे आणि त्यामुळे जर काय त्रास होत असेल कोणाला, म्हणजे फक्त त्या कबुतरांच्या विष्ठेचाच प्रश्न नाहीये, तर तिथे गाड्या जातात, कबूतर कोणाच्या बाईकच्या बाईक चालवणाऱ्या लो- माणसाच्या डोक्यावर लागलं किंवा आणखीन लहान मुलं जात येत असतात त्यांना काय त्रास झाला, तर त्याची पर्यायी व्यवस्था करण्यासाठी तुम्ही अ, हे करायला पाहिजे, तर तुम्ही ते करूच नका असं म्हणणं आहे तुमचं.
हा. हा. हा.
नाही, ते कोण करणार व्यवस्था?
आता जो तुम्ही उपस्थित केला की सरकारने त्यांची पर्याय व्यवस्था केली पाहिजे, तर हा मुद्दा बरोबर आहे तुमचा.
हे करले पाहिजे, सरकार करणार. हा हा सरकार करणार ना त्याच्या.
हा हा मुद्दा बरोबर आहे तुमचा. हा हा
हा, ते सरकार करणार. त्याच्या करा आणि तुम्हाला तुम्हाला वाटतं ना की कोणाला त्रास देतो, तुमची पहिले त्याची व्यवस्था करा, नंतर त्याला बंद करा ना. बंद करा, डायरेक्ट तुम्ही बंद करणार. किती वर्षे जे शंभर वर्षे दीडशे वर्षे लोक, माझा वडील, माझा माझा दादा, ते परदादा ते टाकत होते. आता माझा मुलगा टाकतो, माझ्या मुलगाचा मुलगा टाकतो, पाच पाच सहा सहा पिढी टाकतात, तुम्ही एकाएक बंद करणार.
नाही, पण जैन साहेब जैन साहेब हे किती वर्षापासून चालत आलेलं आहे म्हणून ते बरोबर आहे. ह्या ह्या तर्काला काही अर्थ नाही.
हं,
एक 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 चित्रा वाघनेच I think असं म्हटलेलं आहे की जैन मंदिर आहे तिथे, तुम्ही तिथे वरती जाळी लावलेली आहे, तुम्ही तिथे कबुतरांना येऊ द्या, तिथे जाळी का लावलीत मग तुम्ही?
हं, हं. ते काय आहे, ते मंदिर पवित्र आहे. काय आहे, ते कवा वाढला, बिल्ली पकडली, त्याचा त्याचा मांस असतो, ते कागला खायला येणार, मांसचे तुकडे टाकतात. मंदिरमध्ये काय आहे, माणसे हे पुरा जैन समाज शाकाहारी आहे, तुम्ही जावा. पण ते का कागले असतात ना, ते बिचारे ते पक्षी आहे, ते मांसा तुकडा बारून घेऊन जिकडे चांगली जागा भेटेल तिकडे ते बसून खाणार.
हम्म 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 हम्म
त्याच्यासाठी ते अशुद्धी असते, त्याच्यासाठी ते जाली लावली. भायखळा मंदिर येऊन बघा किती कबूतर आहे, पाच सात हजार कबूतर आहे, पाच सहा हजार कबूतर रोज ते दाना खातात. तिकडे कोई त्रास नाही आम्हाला. त्याला बिल्ली पकडतात, आम्ही ते बिल्लीचा बंदोबस्त करतो. बिल्लीला पकडली काही चांगली जागावर त्यांचा ते परिवार तिकडे सोडून देतो की बिल्लीला ते कबूतरला बिल्ली खाणार नाही, त्याची व्यवस्था आम्ही करतो. भायखळा मंदिरमध्ये आहे वर्षापासून आहे, दोनशे वर्ष पूर्ण कबूतरखाना तिकडे चाललाय. तेव्हा काय त्रास नाही, कोणी वाढला नाही, कोणाला आजारी झाली नाहीये, हे खाली हे झाली आहे.
नाही, पण काल जैन जैन समाज जो आहे तो शांतिप्रिय समाज मानला जातो, अहिंसक समाज मानला जातो, परंतु काल ज्या पद्धतीने पोलिसांसोबत झटापटी झाली, जशा पद्धतीने तुम्ही ते सगळे ताडपत्री आणि ह्या सगळ्या गोष्टी काढून टाकल्यात, तर तुम्ही पण आता हिंसक आंदोलनाकडे वळताय असं वाटत नाही?
नाही, हिंसक काय आहे दुसऱ्यासाठी, आमच्यासाठी नाही, स्वतःसाठी काही नाही, दुसऱ्याच्या न्यायासाठी लढतो, दुसऱ्याच्या न्यायासाठी लढायला पाहिजे. गव्हर्नमेंट अगर न्याय नाही देणार, महापालिका कोर्ट न्याय नाही देणार, तर कुठे जाणार आम्ही? तुम्ही ते मौका दिलाय की तुम्ही हिंसक बना. अगर शांतीतून ते समजलं असतं तर कोर्टला जजमेंट द्यायला पहिला बेंच बसवली पाहिजे, विचारला पाहिजे, फाइंड आउट करायला पाहिजे की काय काय ह्याच्यातून नुकसान, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह विचारानंतर तुम्ही जजमेंट घ्या. तुम्ही डायरेक्ट दोन कोणी आरटीआय टाकली त्याच्यावर जजमेंट घेतला
नाही, मग तसं तसं तुम्हीही करू तसं तुम्हीही करू शकत होता की ज्यावेळी ही कोर्टामध्ये केस दाखल झाली त्यावेळी तुम्ही तुमची बाजू मांडण्यासाठी काय प्रयत्न केला का कोर्टामध्येच त्यावेळी?
केला. आमचे सासा सासा वकील उभे राहिले, प्रफुलभाई आहे, प्रफुल्ल शाह दादर ज्ञान मंदिरचा, त्यांनी लई आर्ग्युमेंट केलाय.
हा हा बर बर हा, मग तुमची बाजू कोर्टाने ऐकून घेतली नाही आणि तरी असा निर्णय दिला,
हा, तर ते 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 कोर्टामध्ये आहे, न्यायपालिका आहे, जज साहेबाच्या वर आहे.
म्हणजे म्हणजे तुम्ही तुमची बाजू कोर्टामध्ये मांडली आणि तुमची बाजू ऐकून घेतल्यानंतर हा निर्णय झालेला आहे, म्हणजे नैसर्गिक न्याय झालेला आहे असं म्हणता येईल.
हा.
तुमची बाजू हा
काय आहे माहिती आहे साहेब, काय आहे, फाशीवाले जे बॉम्बकांड होता दोन हजार अकरा के ज्या झाला होता, बारा माणसं सुटले, माणसं तो जाणारे गेले ना, सोडले, न्यायपालिकाने सोडले.
हा हा
तुमचा आणि आम्हाला आम्हाला दिल मन दुखवला की अरे लोक
बर. नाही, मग याच्यामध्ये न्यायपालिकेचा काय दोष आहे? तर पोलिसांनी तसे पुरावे जर पोलीस नाही नाही पोलिसां पोलिसांनी नाही नाही पो
न्यायपालिकाने न्यायपालिकाला दोनो पैलू बघाल डेट दिली पाहिजे ना, काही पण डिसिजन डायरेक्ट त्यांनी काय केलं, अनाज टाका जाने पाचशे रुपये पहिला म्युन्सिपाल्टीने ऑर्डर दिला की पाचशे रुपये पेनल्टी मारेंगे.
हम्म
नंतर न्यायपालिका ने काय किया, जो भी अनाज डालेगा उसके ऊपर एफ I R दर्ज करेंगे और छह महीना सजा देंगे. ये कहाँ का न्याय है? ऐसा क्या गुनाह कर रहे हो वो लोग?
नाही म्हणजे हायकोर्टामध्ये, न्यायालयामध्ये तुम्हाला न्यायालयीन प्रक्रिया माहिती आहे की दोन्ही बाजूंचं ऐकल्यानंतर जज न्याय देत असतात किंवा त्यांचं म्हणणं मांडत असतात किंवा आदेश देत असतात.
हाँ, हाँ,
आता तुम्ही म्हणताय की जैन समाजाकडून सहा सहा वकील होती, म्हणजे त्यांचं देखील म्हणणं ऐकून घेतलं असेल, त्यांचं म्हणणं ऐकून न घेता हायकोर्टाने न्याय दिला असं म्हणणं आहे का तुमचं?
हाँ, हाँ.
म्हणजे तुम्ही एक न्याय न्यायपालिकेच्या विश्वासावर ते विश्वासार्हतेवरती तुम्ही प्रश्न उपस्थित करत आहात, म्हणजे तुम्ही बायस आहे न्यायपालिका असं म्हणत आहात, तुमचं म्हणणं आहे.
काय असतं माहिती आहे? पण काय असतं साहेब माहिती आहे, जेव्हा धर्माची भावना असेल, श्रद्धा आहे, हे लोकांची श्रद्धा आहे. दरेक जगा न्यायपालिकाला थोडं सॉफ्ट व्हायला पण पाहिजे. हे काय क्रिमिनल केस नाही आहे, कोई काही कोई देशविरोधी कार्य नाही आहे. हे स्वतःच्या पैशानी कोणाच्या पोट भरायला हे पुण्याचं काम आहे आणि तुम्ही त्याला बंद करतात.
नाही, पण तुमचं सहा सहा वकील असून देखील तुम्ही तुमची बाजू मांडल्यानंतर देखील हायकोर्टाने असा निर्णय का दिला मग? म्हणजे तुम्ही तुमची बाजू सक्षमपणे मांडू शकला नाहीत हा एक कारण असू शकतं, किंवा समोरचा जो व्यक्ती आहे तुमच्या विरोधातला जो बाजू बाजू मांडत होता ते त्यांनी त्यांची बाजू तर्कशुद्ध पद्धतीने मांडली, पुराव्यांच्या आधारावरती त्यांनी बाजू मांडली, म्हणून हायकोर्टाने त्यांचं म्हणणं ऐकलं.
ते सगळे पुरावे दिले तिकडे. हा, सगळे पुरावे दिले. असतो काय माहिती आहे, कवा कवा माणसाच्या डोक्याचं काम करतो, माणसाचं डोके. मी तुम्हाला सांगला तुम्ही चांगले आहे, चांगले आहे, चांगले आहे, पण समोरच्या माणसाला ऐकलाच नाही, तुम्ही चांगले आहेत नाही तर काय करणार मी? काय करणार तुम्ही मला सांगा ना. तुम्ही मला सांगितलं तू रमेश चोर आहे, चोर आहे, चोर आहे, चोर आहे, पण मी कुठे सांगू? अरे भाई मैं चोर नहीं है, साहूकार है, पर तुमको सुनना ही नहीं है तो क्या करेगा? न्यायपालिका के आगे हम सरेंडर हो जाते हैं कि नहीं वो न्यायपालिका है, उसके आगे कोई है ही नहीं, फिर जाओ सुप्रीम कोर्ट में, सुप्रीम कोर्ट से जजमेंट लेकर.
मग आता तुम्ही सुप्रीम कोर्टात जाणार आहात का ही केस घेऊन?
हा, यस, जाणार नाही, नाही भेटलं तर सुप्रीम कोर्टामध्ये जाणार, आमची तयारी आहे. हे काय निर्दोष
न्याय म्हणजे आता कोणाकडून न्याय हवाय? आता तर कोर्टाचा आदेश तर आलेला आहे, आता सुप्रीम कोर्टाशिवाय काय होऊ शकत नाही.
साहेब, काय असतो माहिती आहे, वडील अगर काही नाही देत पैसे तर आपण आईकडून मागतात, आई नाही दिली तर बहीणकडून मागतात, बाई नाही तर भाऊकडून मागतात.
<laughs> बर,
कुठे न कुठे आपला आशा असतो तिकडून तो मागायचा प्रयत्न करतो. आता हायकोर्ट नाही दिला तर सुप्रीम कोर्टमध्ये जाणार आम्ही, आम्ही तो लढत आहे. नंतर तो सुप्रीम कोर्ट जे जजमेंट देणार ते देवाच्या उपर सोडून देणार, जे असेल ते. यांच्या पण तो नसीब आहे ना, हे पण तो नसीब घेऊन आले ना, पण आम्ही त्याला भुखा राहायला देणार नाही. कुठेतरी नाही असेल
म्हणजे सुप्रीम कोर्टाने जर हायकोर्टाचा निर्णय तसाच ठेवला आणि ते कबूतरखाना काढायला सांगितलं तर तुम्हाला तो मान्य असेल?
हा तो मान्य करायला पाहिजे ना. नंतर काय करणार, आमच्या हातात काय राहणार? सुप्रीम कोर्ट अगर ते जजमेंट देणार तर काय कायद्यावरून तर आम्ही पण जाणार नाही, त्याच्या पण आम्ही रिस्पेक्ट करतो.
बर बर ह्या ह्या सगळ्या गोष्टीचा, ह्या कालच्या आंदोलनाला घेऊन जे काय आरोप प्रत्यारोप होते, खास करून राजकीय जे आरोप प्रत्यारोप होत आहेत, काही लोकांचं असं म्हणणं आहे विरोधी पक्षातल्या की काल जे आंदोलन तुम्ही केलं त्या आंदोलनाला राजकीय फूस होती.
हा, रिस्पेक्ट करतो. हा
जैन समाज हा शांतिप्रिय आहे, तो कधीही अशा पद्धतीचं आंदोलन करणार नाही. दुसरीकडे मंदिर ट्रस्ट जे आहे त्यांनी देखील असं म्हटलं की आम्ही तर आंदोलन स्थगित केलं होतं, म्हणजे कॅन्सलच केलं होतं, परंतु ही लोक कोण आली, कुठून आली हे आम्हाला काही माहिती नाही.
बरोबर आहे.
म्हणजे हे राजकीय हस्तक्षेप आहे का कालच्या आंदोलनामध्ये?
नाही नाही, सगळं होऊ शकतो. मी स्वतः तिकडे नव्हता, मला जायचा होता, पण रात्री बारा वाजता मेसेज आला की ते काय गव्हर्नमेंट आपल्यासाठी पॉझिटिव्ह आहे आणि जज साहेबांसंगती गोष्ट चालली आहे, विचार विमर्श चालला आहे आणि पॉझिटिव्ह येणार आहे.
बर.
तर त्याच्यासाठी आपण सात तारीखच्या कोर्टचा आदेश येणार आहे, तिथपर्यंत आपण शांत राहा, आपली लढाई चालू आहे. अगर कोर्टचा पॉझिटिव्ह आन्सर आला तर ही लढाई शांत होणार नाही, तर आपण पुढे लढणार, सुप्रीम कोर्ट जाणार, काय असेल ते आपण करूया. पण ते माणसाला जेव्हा मेसेज नाही भेटला आणि ते लोक आले, ठाणा डोंबिवली सगळे ते जीवदया प्रेमी असतं, जॉब असेल कोणाची नोकरी असेल तर सगळे आले. माणसे कवा असतं काय करणारे दहा होतं, पण बघायला पाचशे माणसं असतं, पण लोकांना काय लागतं की तीन हजार माणसं तिकडे जमा आलं. किती माणसाचे सवा सकाळचा टाइम होता, जॉबचा टाइम होता, तिकडे ऑफिसचा टाइम होता, तर सगळे आणून उभे राहिले, उभे राहिले ते लोकांनी बघितलं कॅमेरामध्ये सगळे आला.
मुंबई महानगर मुंबई महानगरपालिकेची आता निवडणूक जानेवारी डिसेंबर डिसेंबर जानेवारीमध्ये होण्याची शक्यता आहे, निवडणूक आयोगाने देखील सांगितलेलं आहे.
फेब्रुवारीमध्ये आहे. हा.
याचा काय परिणाम होईल असं वाटतंय?
नाही, जीवदयाचं हे काम नाही झालं ना तो वोट जैन लोक विचारून देणार त्याला की सरकार हे नाही, हे जे कार्य केलं ना सरकारने केला नाही.
म्हणजे सरकारला देणार नाहीत, म्हणजे सरकारी पक्षातले जे जे लोक आहेत.
हे कार्य आणि व्यक्तिगत कोणी माणसांनी त्याच्या घरी कोणी आजारी झाला आणि त्याला कोर्टमध्ये आरटीआय मारली, आरटीआय मधून तिकडे कोर्टमध्ये केस झाला, केस आणि जजमेंट दिला. वकील साहेब कुलकर्णी जे पण दोन जज होते त्याला जजमेंट दिलाय, ते लोकांनी दिलाय. सरकार हे हे जीवदया प्रेमी संगती आहे उभे राहिली आहे.
बर.
त्यांनी काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की तुम्ही फिडिंग करू शकता, दाना दाखवू शकता, त्याच्यात काय कारवाई होणार नाही. पण एक आहे की न्यायपालिकावर विश्वास ठेवा. एकच दिवस बाकी आहे, सात तारीख. कालची गोष्ट होती, परवा दिवशी गोष्ट झाली, स्टेटमेंट आला, कालच्या धर्मसभा होती, पण एक दिवस तुम्ही थांबा, सात तारीख काय येणार, नंतर आपण काय करायचं ते मध्यस्थी करून ते करणार असं सांगितलं होता तिकडून. पण माणसाचा जे मेसेज नाही भेटलं ते सगळे तिकडे आले.
नाही, तुम्ही तुम्ही सुरुवातीला असंही म्हणालात की इतक्या वर्षापासून ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, मग आत्ताच हा मुद्दा का उपस्थित केला? मग ह्याच गोष्टीला घेऊन विरोधक जे आहेत ते राजकीय आरोप करत आहेत की सरकारने म्हणजे सरकारी पक्षातले जे लोक आहेत त्यांनी जाणीवपूर्वक हा मुद्दा उपस्थित केला आहे आणि याच्यामध्ये सरकारचा हस्तक्षेप काय आहे किंवा याच्यामध्ये राजकारण होत आहे आणि तुम्ही जैन समाज ह्या राजकारणाला बळी पडत आहात.
मी देव हा मी जे देव नाही मला माहिती पडणार, पण ज्यांनी केलं असेल ना ते थोडा लक्षात येणार, ते रिझल्ट समोर येणार. तुम्ही खोटा करणार तर खोटाच करणार, तुमचा खोटा होणार. थोडा तुमचा चांगला दिवस असेल तर थोडा दिवस नंतर खोटा होणार. अगर कोणी राजकारणी गेम केली आहे की जे जैन लोकांना लढवायचं आणि आपल्याला वोट तोडायचा आहे या जैन लोकांना ते सिच्युएशन मध्ये ठेवा, तर ते लक्षात येणार आम्हाला.
आज नाही तर एखाद महिन्यानंतर लक्षात येणार पाहिजे कुठून ते सुरू झाली आणि कुठे ते संपली आणि काय त्याचा रिझल्ट आहे, ते फेब्रुवारीमध्ये त्यांना दिसणार. आम्ही सांगितलं आहे, आम्ही नारा दिलाय, जो जीव द्या की बात करेगा वो महाराष्ट्र पे राज करेगा. जे पक्षी, जे जीव आहे, ज्यांना काय लिहा द्यायचं नाही, बिचारे ते काय बोलू शकत नाही, कोणाला मारू शकत नाही, त्याच्यासाठी आपण त्याला मारतात. तुम्ही वाघला मारा ना जाऊन.
नाही, बर, तुमचा मुद्दा तो पोहोचलेला आहे, परंतु माझा शेवटचा प्रश्न असा आहे की ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, देशभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दंगली होतात, क्राईम इतका वाढलेला आहे, त्यानंतर धार्मिक विद्वेष म्हणजे मॉब लिंचिंग वगैरे ह्या सगळ्या घटना होत आहेत, तर माणसं मारली जातात त्यावेळी जैन समाज रस्त्यावर उतरत नाही आणि कबुतरांच्यासाठी तुम्ही रस्त्यावर उतरत आहात.
ते दंगेमध्ये कोण मारणार आहे? जैन लोक हसत नाही ने. आणि जे वाचवायला गेला,
नाही नाही, तुम्ही विरोध पण तर करत नाही ना त्या गोष्टींचा.
कुदरतची किती पण आफत येणार ना कुदरतची, हे दंगेच्या काय कोण करतात ना ते माहिती पडत नाही. पॉलिटिकल दंगे असते. आपल्यासारखे सीधे माणसं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात, त्यांची जिंदगी केसमध्ये जातात. ही आमचे नाईन्टी टू राईट्स आपण बघितली आहे.
नाही, तुम्ही विरोधही करत नाही त्या गोष्टींचा, म्हणजे माणसं जिथे मारले जातात त्या घटनेचा आपण विरोधही करत नाही आणि कबुतरांसाठी तुम्ही रस्त्यावर उतरलेला आहात.
नाही, ते आम्हाला सांगते आमचे महात्मा, आमचे आमचे महाराज नाही, आमचे महाराज माणसाचा दंगा झाला, माणसा स्वतःची सेल्फ डिफेन्स करू शकतो. तुम्ही मारायला मारायला आला, तुम्ही सेल्फ डिफेन्स करू शकतो. मी मी कबूतर मारायला गेला, कबूतर काय सेल्फ डिफेन्स करणार? त्याचा हात नाही, पाय नाही, काय करणार? ते मरणार आहे.
नाही, तिथे तिथे जी हिंसा होते त्या हिंसेचं तुम्ही म्हणजे एक प्रकारे मूक समर्थन करता, तुम्ही विरोध करत नाहीत म्हणजे.
हा, नाही, तुम्हाला तुम्हाला वाटते जे जे स्टेटमध्ये, जे जे गावामध्ये जे हिंसा असते ना, जैन समाज आमचे गुरु ते स्टेटमेंट बघा तुम्ही, त्यांना सांगताय की काय होणार नाही. तुम्ही आज मला मारणार, काल तुम्हाला मारणार, त्याचं नुकसान कोण परिवाराला होणार, बाकी कोणाला होणार? हात कपला तर तुम्ही जिंदगीभर भोगतणार. आमचे जैन मध्ये तुम्ही बघा, रेकॉर्ड बघा, देश आझाद झाला आणि आज किती पंच्याहत्तर अमृतकाल चालत आहे. जेव्हा कुदरती आपत आली आहे इकडे देशावर, कवा फा बाढ आली, धरतीकम आली लातूरमध्ये, कच्छमध्ये, कवा पण काही पण कुदरती आपत, सगळे सगळे कोविड आला आता तुम्ही बघा, सगळे पासून पुढे जैन समाज राहिली. अनाज द्यायचा, हे द्यायला, काही ट्रेन बंद झाली, कवा पाणी भरला, तुम्ही बघा स्टेशनवर काय वडापाव कोण देणार? मी स्वतःनी पाणी भरला होता दोन हजार सहा की सातचा भायखळा स्टेशन तिकडे. मी पोलीस स्टेशनमध्ये साडेतीनशे पोलीस आणि जिती रेल्वेचे माणसे होते, माझ्या मंदिरच्या देवलामध्ये, धर्मशालामध्ये कमसे कम पंधराशे माणसाला मी स्वतःनी दाल रोटी त्याला खवायला खायला दिली होती. माझ्या मंदिरच्या देवलामध्ये जैन आहे नाही त्यांना राहायला दिला होता. ते जैन समाज तिकडे पुढे आहे. तुम्ही कुठे पण टॅक्स मध्ये बॅनर पुढे तेवीस पर्सेंट टॅक्स जैन समाज भरतात. आम्हाला आम्ही कवा मागत नाही गव्हर्नमेंट पासून. तुम्ही कधी ऐकलं की जैन समाजने काय मागला? जैन समाज हेच केला की तुम जीवो को अभयदान दो, बस. ते जीव आहे ते आपलीच गतीमधून आले आहे. याच्यासाठी बाकी जैन समाजला काय पाहिजे नाही. पण जैन समाज बोलते की ये हो रहा है, गलत हो रहा है, ये कुदरती आफत आएगी, आप एक दूसरे को मारने का सोच रहे हो, मत करो, कुछ नहीं हासिल होने वाला है. आमचे गुरु सांगते तिकडे किती पण झालं गुरु जाते त्याला समजावते, कोमवाद असते तर कोमवाला समज होते की छोड दो, अच्छा नहीं है ये, आज आपका है कल उसका क्या होएगा, उसको कुछ फायदा मिलने समजा. पहा, आमच्या तिकडे लेवल पोहोचत नाही की तिकडे पोलीस असतं, ते मीडिया असतो, तिकडे पॉलिटिकल असतो, तिकडे आपले कोण ऐकणार आहे? कोण ऐकणार? ते ते प्लॅनिंग मध्ये ते दंगे होते, प्लॅनिंग करून होते.
कोणी कोणी जरी नाही ऐकलं तरी आम्ही आहोत, आम्ही तुमचं ऐकणार, आम्ही तुमचं म्हणणं लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार.
यस यस
त्याच प्रयत्नाचा हा एक भाग होता.
यस.
तुर्तास आपण इथेच थांबूयात. तुम्ही हाय सुप्रीम कोर्टामध्ये जात आहात, अर्थातच सरकार याच्यावरती सगळी काय कारवाई करतंय, आज न्यायालयाचा काय निर्णय येतोय, त्यानंतर तुमची पुढची पावलं ठरणार आहे.
हा, आज जजमेंट येणार. हा
त्या पुढच्या पावलं काय असणार आहेत, कशी असणार आहेत, त्याची पुढची वाटचाल काय असणार आहे, त्या संदर्भामध्ये पुन्हा एकदा आपण तुमच्याशी भेटू, पुन्हा एकदा चर्चा करूयात.
हा.
तुम्ही आता जो आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबूयात. धन्यवाद.
मी पण तुमचा आभार करतो की तुम्ही माझे विचार समजले, ऐकले आणि हे विचार लोकांपर्यंत पोहोचवा की काय नाही, कबूतर काय कोणाला त्रास देत नाही, त्यांना जीवायला दिया, जियो और जीने दो, यही एक मार्ग है. बस आप जी रहे हो, उन्हें भी जीने दो, यही हमारी विनंती है. आप हमारे आमची हे मेसेज लोकांना पाठवा आणि सांगा हे काय करत नाही, कोणाला त्रास देत नाही. आपण माणसे त्रास देते, पाच पंचेंद्रिय आहे ना, पाय हात हे त्रास देतो, ते काय त्रास देत नाही. हे खास माझा मेसेज तिकडे पोहोचवा. जय जिनेंद्र, जय महाराज, जय हिंद, जय भारत. नमस्कार, धन्यवाद.
Okay, thank you sir.